नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे याच्यावर जे संदीप क्षीरसागर आहे ते बीडचे आमदार, त्यांनी काय आरोप केलेले आहेत आणि त्याचा इशारा जो होता तो कोणाकडे होता आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे तर त्याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर संदीप क्षीरसागर जे आहेत बीड जिल्ह्याचे आमदार, तर त्यांनी जे जे आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला जो आरोपी आहे कृष्णा आंधळे, तर त्याला तो जो फरार आहे त्याला जवळजवळ एक चाळीस पंचेचाळीस दिवसापेक्षा पंचेचाळीस दिवसापेक्षा पण जास्त दिवस उलटून आणखीही तो पोलिसांच्या हाती लागलेला नाही आहे. पोलिसांना जर एखादा आरोपी पकडायचा असेल तर पोलीस एका दिवसामध्येही तो आरोपी पकडतात असंही संदीप क्षीरसागर यांनी म्हटलेलं आहे. आणि याच्यावर त्यांनी सांगितलेलं आहे की हे जे घटना होतात आणि जेव्हा ह्या घटना उघड होतात तेव्हा तो माणूस जो आहे तर तो पुन्हा कधी दिसतच नाही, याचा तो इतिहास आहे, याचं सगळ्यांनाच माहिती आहे असंही संदीप क्षीरसागर यांनी खोचक जे आहे प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना बोलताना दिलेली आहे. यासोबतच जे आहे संदीप क्षीरसागर यांनी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यावर जे आहे तर लोक स्वतःहून पुढे येतील आणि स्वतःहून पुढे जे आहे तर गोष्टी सांगायला लागतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर बरेचसे जे गुन्हे आहेत ते उघड होतील असंही संदीप क्षीरसागर यांनी प जे प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. तर यावर जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत परळीचे धनंजय मुंडे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तर धनंजय मुंडे असे म्हणाले आहेत की संदीप क्षीरसागर जर असं म्हणत असतील की कृष्णा आंधळे संदर्भात तर संदीप क्षीरसागरचा त्यांच्याशी काही सं संपर्क असू शकतो असं म्हणायला काही हरकत नाही असं जे आहे तर विधान जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत आमदार धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. तर हे जे प्रकरण आहे ते आता बऱ्यापैकी चिघळत आहे. कालच म्हणजे सत्तावीस जानेवारीला ज्या अंजली दमानी आहेत तर त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद जे आहेत अजित पवार यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे आणि सर्व स्तराकडनं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी येत आहे. परंतु आणखी धनंजय मुंडेच्या राजीनाम्यावर आतापर्यंत जे आहे पक्षाध्यक्ष किंवा मंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी याच्यावर आणखीही काही टिप्पणी केलेली नाही आहे. पण येणाऱ्या काळामध्ये याच्यावर काय अपडेट येतं तर ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या काही सजेशन असतील किंवा तुमचे काही शंका असतील किंवा तुमचे काही टिप्पणी असेल, सजेशन असतील तर कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय हिंद लिहायला पण विसरू नका. धन्यवाद.